आले रे आले गणपती आले, आले रे आले. काय मग गणपती आले. अरे बुरला बुरला डायरेक्ट. तर बघू. आले रे आले गणपती आले, आले रे आले,
आले आले कोलगेट आले.
आले रे आले गणपती आले. ए, उतर उतर गोपाल, उतर गोपाल, आहे तिकडे गोपाल.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, या या.
आले रे आले, आले रे आले शंकरारी पार्वती.
गणपती आले. झोपते.
ए, ए, उ, उ. ओ, आले रे आले, आले रे आले.
गणपती आले. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आपला गणपतीचा हे चालले डेकोरेशन करायचं आहे आपल्याला.
अक्षय झोपले, तू घेणार आहे बोल.
अक्षय भाऊ झोपलेला आहे. तर आता मी ब्लॉग येतोय. तर चला गाईस, आता चला अर्धा डेकोरेशन झालेला आहे. तर त्या चाय पितायत पोरा, खूप दमले. तो गोपाल तर काय कामाचा तर नाहीच आहे, पण चाय फक्त पियाला आलेला आहे इथं गोपाल. बरं की ना भाऊ, काहीतरी बोल त्याला. तू लहान भाऊ आहे तर मग तू काम करायला लाव थोडा काहीतरी कर. कधी करेल तर फक्त चाय पियाला आलाय.
ए, तू का नाही गेला रे? तू का नाही गेला?
हा काय वाट बघत हो काय?
वाट का बघत होता मग? तू का नाही गेला मग? आमची वाट का बघत होता?
अरे तुमची वाट बघेल, तुमचं झाल्यानंतर आमचं करणार.
तू का नाही गेला?
तुम्ही येईल तेव्हा आम्ही मदत करणार.
अरे मग तू का नाही गेला?
तुम्ही फक्त चाय पियाला येता तुम्ही.
आम्ही आलो असतो मध्ये तिला. तू का नाही गेला?
अरे जाऊ दे. तर चला आपण आता आपलं डेकोरेशन करून घेऊ. गोपाल तर काय करणार नाही. तर आपण सगळे मित्र आलेले आहेत, चाय पितील, मग आपण डेकोरेशन करून घेऊया.
काय काय
चला टाटा बाय बाय. अरे ते पीओपी लावायचं ना
जाते वर एवढं जण बोलते वर चला वर चला, जेवायला या वर डोंगरावर.
फेमस व्हायचं साल्याला.
जेवायला, आपला गणपती येणार आहे.
गोपाल बोलतो वर चढ वर चढ. जा चढ. गौरव वर पोचून मागे लागला. याला चढव, याला वर लय हाऊस आले वर चढायची. हा घे.
तर पाणी गलत बघ तुझं.
डोंगर आहे, पाणी नाही येणार.
डोंगर अजून बनवायचा बाकी आहे अजून.
डोंगराच्या पहिलेच पाणी येत.
पहिले डोंगर बनल
डोळे बघ.
बनला.
डोले डोले. कुठे गेलता आज? कुठे गेलता?
पनवेलला गेलतो शूटिंगला.
पार्टी होती का?
शूटिंग विटिंग झाल्यानंतर पार्टी केली बस तेवढं.
काय म्हणजे काय पिला?
काय पितोय, थम्सअप घेतला, हे आपली तंदुरी मागवली, चिकन मसाला, प्राऊन.
डोळे कसं झाले असे एकदम झोपल्यासारखे.
अरे सकाळी उठून लवकर गेलो पाच वाजता. झोप होईल का माणसाची?
तोंडात पण केलते का झोप?
गला वाजता त्या बोंबली बोंबले त्या पोरींला.
बोबडी का बोलले पण आज
अरे बोबली गला वाचला, बोबली बोललो.
बोबली.
इकडे?
इकडे आता असं काय आहे? ए अरे खालचे बघ, खालचे खालचे बघ, असं काय इकडे
चल चल मा
आला ले आला गोलबारवाला आला आमचा गौरव आला. आता आम्ही आलो गणपतीचा डेकोरेशन करायला.
काय बनवलं आपण आज?
हा शंकराचा आला ले आला गणपती आला, गौरव आला गणपती बसवायला.
चल बोरिंग नको करू चल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन आपल्या ब्लॉग मध्ये. आपल्या गौरव भाऊ आलेले आहेत, आपले अक्षय तो गोपाल ते काय मागे लपले, तिथं काय टाइमपास करतो काय माहित नाही, तर जाऊ द्या.
गोपाल भाऊ.
तर आपण काय बोलतो, काय डोंगर काय हॉटेल काय झाड, तर आपल्या घरी अक्षयच्या आणि गौरवच्या आपल्या डोंगर बनतोय शंकराचा, आपला गणपती बसणार आहे. तर कसा डेकोरेशन वाटला तर नक्की कमेंट मध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला.
Decoration decoration.
तर पुढे बघू अजून काय काय होतं. चला
गणपती ढोल तू ठेवणार आहे का? हा
काही चला आता गोण्या लावायला घेतल्या आहेत
तो याच्यावर दोन काट्या टाक, एक टाकली तरी चालेल.
नाही, एक नको, दोन
कसं झालं?
मित्राले.
टाक. अशी घे, अशी घे.
गौरव आहे
कसं का
एक, हा एक सिंगल घे, हे बघ तीन
बघा गोण्या विण्या लाव.
दोन घेतले
टाक,
गोपाल
अजून मधून असं
हा तिकडनं घे.
गोपाल
हे होईल.
तीन टाक, तीन. हे बघ इथं दोन आणि मिडलला एक, असा होईल, असा
चला आता गोण्या लावायला घेतलाय. दादू गोण्या बिण्या
काय बोलतो?
त्याला जॉईंट करू आपण.
लावायचे की नाही आपल्याला?
अरे मग तो तुला तेवढं जवळ नाही करणार का?
गोण्या बिण्या हा
इथे इथे घ्यायला पाहिजे.
राहू दे, एवढा एवढा तरी बाहेर येईल.
मोबाईल वापरतोय दादू.
हे बघ,
तीन काट्या कुठे टाकशील? दोनच राहतील त्यात.
चला आता गोण्या लावून घेऊ, काट्या बिट्या लावून घेतल्यात आपल्या.
अरे एक मिडलला टाक.
तर चला आता
बघून दाखव.
हे बघ, हे बघ, हे बघ, असं होईल, असं.
पूर्ण डेकोरेशन आपण पी ओ पी लावायला घेतो आपण थोड्या वेळेत. गोणी फाडले हा आता गोण्या तीन चार लावलेत गोण्या.
मग याची किती गोण्या लावले सांग? असं बोलतो.
घे चल, एका घे चल, तोड चल.
नाही आपल्या पोराने लावल्या, मी कुठे लावेल गोण्या, ते ब्लॉक काढतोय.
दादू याच्यात तीन तोड ना दादू.
तू गोणे लावतो.
गोण्या घेतले गोणी.
नाही तू कोणते
हा कुठे गोणी देऊ? हे घेऊ,
ते घालशील तेच मी आता घेतो.
हे घे, हे हे गोणी घे.
ते असतील
हा चला आता गोणी लावून घेऊ पूर्ण. मग डायरेक्ट आपण पीओपी लावताना भेटूया. गाईज बघू शकता एक इथं झोपला, एक इथं झोपला, एक मोबाईल मध्ये. तर चला आतमध्ये काय चाललंय बघूया. गौरव भाऊ काय करतोय?
मॅगी पाहिजे तुझ्यासाठी, बिस्लरच्या पाण्याने ते पण आहे बाय,
मॅगी भाई भाऊ मस्त भाऊ, हे बघ एकदम चिल्ड पाणीने बनवतोय मॅगी.
बिस्लरच्या पाण्याने मॅगी आहे म्हणजे.
लय सेवा करतोय रे आपल्या भावा. दादू काय बघतोय?
एक्सपायरी डेट
हे रेड बाय, असं गौरव भाऊ देईल का आपल्याला खायला? हा
तो नाही दुकानवाला.
दुकानवाला गौरव काय एवढा चालाक आहे तो पण.
अरे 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 बस का मागे बाय बघ, सर्व माहिती मागेला.
काय गौरव आहे? हा हा बघ आता माचीच पेटत नाही.
माचीच ओली झाले, हात ओले झाले.
आज बोलले झाले
माचीच आहे का तुझ्याकडे? असं ना सिगरेट बिगरेट पितो का?
आपण नाही पेत रे, ते काय पण बोलतो रे दादू. फक्त मॅगी काढतोय फक्त. चला आता मॅगी बनवायला घेऊ तर आपण दाखवूया.
मला पेटली.
अरे पेटली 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 पेटली.
यो मायला धरला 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 धरला.
तेरा माणसं आहेत. जर मॅगी तोड ए, झोपला आता.
जाऊ जाऊ, चला. Three to one start.
बेवडा नारायण बा.
चला गाईस, तर आता चार वाजले रात्रीचे. मी चालले शुभच्या बॅनरच्या दुकानावरती पिना घेणार स्टॅपलरच्या. चला आता पटापट जाऊया, आता आपण पटापट घेऊया, पोरं वाट बघतायत. तर आता बघू चला आता आहे की नाही तर दुकानावरती. चला दुकानावर. तर रात्रीचे चार वाजता याला आवाज दिलाय, पण जागा होते, लोक काम करत होते रात्रीचे, पण पोलीस बिलीस येतात म्हणून शटर बंद केला होता. तर आता ह्यो देतोय आपल्याला. चला आता बघा अर्ध शटर उघडला याचा, आणल्यावरती भेटूया आपण. गाई चला, मॅगी पण रेडी झालेली आहे. वा वा, मॅगी पण रेडी आहे. गौरव भाई एवढीच भेटले.
ए बोलतो गाडी पाडली बोलतो, हे सांग गाडी आपण रायडर आहे सांग याला.
काय गाडी मास्टर आहे, तुला काय माहिती?
मला वाटलं ते क्यूट गर्लला भेटायला गेला असता काय
तू काय गार्डन मध्ये जात रे हा झाडे मारायला?
कुठं? मी भाडे मारायला जातो, पण तू क्यूट गार्डन गार्डन मध्ये क्यूट गर्लला भेटायला जातो.
कुठं? हा भाडा गार्डन मध्ये काय भाडा मारतात का कोण? चला चला, डेकोरेशन झालेलं आहे मस्त.
चला चला, विषय बंद.
गोपाल आत्ता मला दिसला फक्त काम करताना, फक्त एवढंच
काय गोपाला झालं काय
एवढंच. बाया बाय, धन्यवाद गाडी दिल्याबद्दल.
आवडला गौऱ्या गौऱ्या घे मॅगी बनवले.
गौरव भाय बॅगे मेहनत केली, घाम फुटलाय भाई याला. चला आता तू गप.
गाव फुटलाय.
पण तुझं गार्डन मध्ये काय आहे?
कोणता गार्डन तुला दाखवू का? गार्डन मध्ये कोणचं काम आहे दाखवू का तुला?
हा हा कोणचं काम आहे?
हा, हे कर दाखवू आता तुला.
हा माझ्या आयटमला भेटायला जातो का रे? तुला भाव बी देणार नाही.
हे डायरेक्ट
काय का भाऊ?
दहा रुपये का? किती रुपये मध्ये?
दहा रुपये फक्त का? दहा रुपये फक्त होलसेल भाव मध्ये आपल्या इथे घरात.
आपल्या घरात
अरे भाऊ,
का लागलं तर वेटरला आवाज दिला, मंगेश वेटर. भावाला दे ना. अरे अरे भावाला दे दे, आकाशला दे दे,
अरे भाऊ,
तुझ्या भावाला दे ना, तुझ्या भावाला.
ते पन्नास रुपयाला भेटते.
आकाशला दे. आईच्या
तुझ्या भावाला किती रुपये?
पन्नास रुपये भाऊ. पार्टी करा तिकडे गेला.
आईच्या गावात वन साइड आहे रे.
अरे डोका लावायचा थोडा माणसाने, गरम लागला पटकन त्यांच्या हातात त्याला देते ते.
बरोबर बरोबर आहे मग या. बरोबर बरोबर मग या.
कुत्रा बनायचंय का?
का नको आयटमचा कुत्रा नको.
चला ए भाऊ, गरमागरम
थांब त्यांच्या हात मागतो.
भाऊ, तू घे तू घे.
दादूला दे, दादूला दे.
थांब, त्यांना नंतर द्यायचे, त्यांचे हात माखले मी.
बघा आता केवढा कडक झालेला आहे. गौरव आलो जरा, जरा आलो त्याला, आलोच नाही, जाम कडक झालंय, लय बेकार.
अरे सुटलं रे.
गोपाल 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 काय चाललंय, काय चाललंय? बॅनर बॅनर घेतो.
हा, थांब बाबा, ती पण लावून टाक ना लगेच तिथं.
चला आता आम्ही कोलगेट घेतला आहे.
हे गोपाल देऊ का हे?
गौरव आहे तर कोलगेट घेतलेला आहे आमच्या भावाने.
हे देऊ का?
आले रे आले, आले रे आले,
आले आले कोलगेट आले.
आले रे आले. ए, उतर उतर गोपाल, उतर गोपाल, आहे तिकडे गोपाल.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, या
आले रे आले.
गणपती आले, कोलगेट आले,
ए, थांब, थांब, थांब. ए, अक्षय सारखं. आले रे आले, आले रे आले. ऐ, राणी पार्वती.
गणपती आले, झोपते.
ओ, आले रे आले, आले रे आले, आले रे आले,
गणपती आले, म्हातारा आले, म्हातारा लय मोठा म्हातारा झाला, झोपलाय.
आले रे आले, आले रे आले, आले रे आले.
गणपती आले, म्हातारे आले, म्हातारे आले. काय आपला फायनली झालंय डोंगर. कसं वाटतं गौरव?
एक नंबर वाटतं. तुला कसं वाटतं?
एकदम चांगला वाटलं. आपला मगाशी थोडा कॉमेडी पण झालेला आहे. कसं वाटलं नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
काय झालं, काय झालं सांग.
मग आपलं कॉमेडी झाली.
हा कसं ते ब्लॉग मध्ये बघतील ना ते, काय काय लावलं काय नाही लावलं ते
काय झालं? ओके अच्छा ओके.
मग तुझी ऍक्टिंग लय आवडतं लोकांना बोलतात.
आवडते आपण आहेत तसा बघ.
बोलवले तुला, चला त्यामध्ये चला त्यामध्ये बोलवले तुला.
चला आता झाला डेकोरेशन, अजून थोडा बाकी आहे, अजून थोडा करू, सुकल्यावरती उद्या करायचं आपल्याला डेकोरेशन.
बिग बॉस मध्ये मंगे जाणार आहे. हे तुझी तुला लावू का असं?
चला चला आता कलर पण मारायला घेतलाय रेडी. आकाश भाऊ कलर मार. आता ढगा बनवू आपण मस्त नंतर.
हे गोपाल, अरे अख्खी लोक वैतागली त्याला.
बघायला बघा किती जण आलेले आहेत, आमचे फॅन लोक आलेले.
बाबो
हाय गाईस,
तुला बघायला आलाय.
हा देशी दारू, देशी फुगा कसा आहे?
चला गाईस, जरा कोलगेट मास्टर.
देशी फुगेवाले पण एवढी ऍक्टिंग नाही करत.
आणि तुम्ही काय कुठे बोलतात कोलगेट मास्टर कुठे काय कोलगेट मास्टर.
देशी बघा. ए सरक ब्लॉग स्टोरेज फुल.
काय डेकोरेशन मस्त झालेलं आहे आपला, अर्धा बाकी आहे, उद्या करायचंय. पीओपी खपली आपली.
डेकोरेशन कंप्लीट झालं का?
चला चला, लाईटी पण एकदम ओजी मध्ये आपल्या. आता सगळे मित्र दमलेले आहेत, बसलेत. आता यांना नाश्ता द्यायला आपण जाऊ नंतर थोड्या वेळात. पाऊस खूप चालू आहे आपला.
बघूया.
माझी चप्पल आहे, मागाई चप्पल माझी.
सकाळचे किती वाजला बघ, किती वाजला ते सकाळचे दाखव.
सकाळचे टाइम झाले.
समजतो का?
हा
किती वाजला? टाइम समजतो.
टाइम झाला साडेचार वाजून पण गेले हो.
किती किती किती
अरे त्याला चार
साडेसहा झाले, साडेसहा
किती किती
त्याला काटा
वाजले,
पहिले किती बोलला?
चार वर दिसला ना म्हणून चार साडेचार बोलतोय.
साडेचार बोललेलो, वाजून गेले बोललो.
मग साडेचार वाजून गेले.
यार बदल किती हुआ?
किती?
पौने सात हो गया ना.
पावणे सात. इकडे इकडे कुठले झालं दादा स्वामी?
ए ए ए स्कूल ये आला.
ए किती वाजलात? किती वाजला ते बघ.
कोलगेट वाजलाय.
ए वर बघ किती वाजलं ते. हे अक्षय किती वाजलं बघ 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 पटकन बघ कुठलं झालं ते.
किती पडायचे मला सत्तावीस नको पडू यार.
सहा वर मोठा काटा चार वर आहे.
दादू तू सांग.
नाही सव्वा सहा.
सव्वा सहा. बघ तुम्ही कुठल्या झालं ते?
हा तिथं चाललो होतो, मलाच नाही माहिती ना.
कुठल्या कुठल्या? किती वाजला सांग आता. काय बोलला तो? तो किती बोलला आता?
झोपे येत आहे,
सहा वाजून सतरा मिनिटं आले.
किती बोलला?
मला लक्षात नाही रे, मी झोपे. अरे झोपे ते
किती दादू काय बोलला? आले रे आले गणपती आले, आले रे आले. काय मग गणपती आले. अरे बुजला बुजला डायरेक्ट.
झोपशील का बाबा?
तर बघू.
एक जमली अशी पावडर एक बराबर याच्या वाया अडला.
डोले बुजले, डोले बुजले तर बघू.
बॉल पडला
डोले विरगल्ले. मलिंगा बघू आता, बघू इकडे बघ,
ती मिशी खराब केलेली आहे.
इकडे बघू, वर बघ, वर बघ, हे वर बघ. आले रे आले गणपती आले, आले रे आले गणपती आले. चालले विसर्जनला. बघू मंग्या,
झोपशील बरं झोपशील.
डोला लागलेला, इथंच बसलेलो होतो कधीपासून.
मंग्या बघू. हे मंग्या कसा वाटला?
काय कसं डोले टाकतो नीट तरी लावला.
इथे इथे
नीट लावला.
नीट तर लावणार बरं, घे वापस घे. लाव घे.
ये ये झोप परत लावतो चल.
सात वाजले झोप झाली.
मग आकाशचा कसा आहे?
पाच मिनिटं झाले आग लागली.
आग लागली. काय लागली? डोले लागले, आग लागली, आग लागली.
झोपल्याला काय? मग काय झाला? पाऊस पडला का पावडरचा? आकाशात पावडरचा पाऊस पडला. मग काय झालं बघू?
एक नंबर वाटतं डेकोरेशन.